नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुम्हाला एक गुरुरायाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. भावफुलांची माला अर्पिन आपुल्या गुरुरायाला, भावफुलांची माला. सद्गुरुनाथ महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. भावफुलांची माला माला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला. अर्पिन आपुल्या गुरुरायाला, अर्पिन आपुल्या गुरुरायाला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला. देव्हाऱ्यामध्ये सुंदर मूर्ती, देव्हाऱ्यामध्ये सुंदर मूर्ती, चित्ती वसू दे ही जयमूर्ती, चित्ती वसू दे ही जयमूर्ती. स्फूर्ती चढू दे हरिभजनाला, स्फूर्ती चढू दे हरिभजनाला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला. चित्तीचा तो धागा घेऊन, चित्तीचा तो धागा घेऊन, प्रेमाची ती फुले वेचून, प्रेमाची ती फुले वेचून, घे स्वरूपी तू मिळवून त्याला, घे स्वरूपी तू मिळवून त्याला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला. अज्ञानाची करुणी वाट, अज्ञानाची करुणी वाट, ज्ञानाची ती उजळून ज्योत, ज्ञानाची ती उजळून ज्योत. प्रेम भरे मी पाहिन प्रभुला, प्रेम भरे मी पाहिन प्रभुला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला.
तार म्हणे रे सद्गुरुदेवा, तार म्हणे रे सद्गुरुदेवा, सांभाळ अमुचा प्रभु तू करावा, सांभाळ अमुचा प्रभु तू करावा. इतुके मिळू दे या लेकुराला, इतुके मिळू दे या लेकुराला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला. अर्पिन आपुल्या गुरुरायाला, अर्पिन आपुल्या गुरुरायाला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला. सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात, सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात, मी अपराधी घ्या पदरात, मी अपराधी घ्या पदरात, सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात. सद्गुरुनाथ महाराज की जय. <clears throat> मैत्रिणीनो, हे सुंदर भजन गोंदवलेकर महाराजांचं आहे बरं का. गोंदवलेकर महाराज आमचे गुरु आहेत, तर त्यांचं हे सुंदर भजन आहे. हे गुरुचं भजन असल्यामुळे खूप मला आवडतं आणि आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे मुद्दा मी तुम्हाला म्हणून दाखवलेलं आहे. तुम्हाला आवडलं तर मी या भजनाचे लिरिक्स लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, ते लिहून घ्या. मैत्रिणींना शेअर करा, तुम्हाला आवडलं त्याच्याबरोबर म्हणून बघा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.